सोलापूर महानगरपालिकेतील शिंदे सेनेच्या गटनेतेपदी अमोल शिंदे तर काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी चेतन नरोटे यांची निवड करण्यात आली आहे.
महापालिकेतील शिंदे सेनेच्या 4 आणि काँग्रेसच्या 2 नगरसेवकांनी शुक्रवारी पुण्यात स्वतंत्र गटांची नोंदणी केली. शिंदे सेनेच्या गटनेतेपदी अमोल शिंदे तर काँग्रेसच्या गटनेतेपदी चेतन नरोटे यांची निवड झाली. महापालिका निवडणुकीत शिंदे सेनेचे अमोल शिंदे, शैलेश पिसे, मनोरमा सपाटे आणि प्रियदर्शन साठे हे 4 नगरसेवक निवडून आले आहेत. तर काँग्रेसकडून चेतन नरोटे आणि नरसिंग आसादे हे 2 नगरसेवक निवडून आले आहेत. शिंदे सेनेच्या 4 नगरसेवकांनी स्वतंत्र गटाची नोंदणी केली. पक्षाचे प्रदेश सचिव संजय मोरे यांनी गटनेतेपदासाठी अमोल शिंदे यांची निवड केल्याचं पत्र दिलं होतं. हे पत्र विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना सादर करण्यात आलं. काँग्रेसच्या गटनेतेपदासाठी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी चेतन नरोटे यांची निवड केली होती. हे पत्रही सादर करण्यात आलं.